नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. सकाळची घाई आणि या घाईच्या वेळेत जर एखादा नाश्ता कमी वेळ घेणारा असेल, कमी मसाल्यांचा वापर केलेला, तसंच लहानांपासून मोठी मंडळीसुद्धा अगदी आवडीने खाणारी असा हा पदार्थ आपण आज तयार करणार आहोत. आणि भाज्या मुलं बघा खायला नाक मुरडतात, तसेच मोठी मंडळीही कंटाळा करतात. तर या पद्धतीने तुम्ही या नाश्त्यामध्ये मुलांना किंवा मोठ्या मंडळींना त्यांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही टाकून देऊ शकता. तर चला मग आजच्या या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे आपण सर्वात अगोदर असं एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 1 वाटी भरून रवा घेतलेला आहे. रवा बारीक मी इथे घेतलेला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला थोडा फिरवून घेतला तरीही चालेल. तर आता याच वाटीने आपण अर्धी वाटी एवढं दही मोजून घेणार आहोत. रोजच्या वापरातली वाटी घेतली तरीही चालेल किंवा कपाने म्हणाल तर 1 कप इथे तुम्ही रवा आणि अर्धा कप दही घेतलं तरीही चालेल. फक्त दही आंबट जास्त घेऊ नका आणि दह्याऐवजी ताक घेतलं तरीही चालेल. तर आता इथे दही आपण टाकून घेतल्यानंतर पूर्ण दही रव्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा पूर्ण दही आणि रवा दोन्हीही एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलेलं असल्यामुळे रेसिपी करायला काहीच अवघड नाही. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे. तर आता त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता एकदमच पाणी न टाकता आपण दोनदा पाणी टाकणार आहोत. म्हणजे अर्धी वाटी आता टाकली आणि पूर्ण एकदा मिक्स करून झाल्यानंतर आणखी राहिलेलं जे पाणी आहे ते परत टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे आता आपण रवा भिजवत असताना रव्यामध्ये अजूनही पाण्याची आपल्याला गरज वाटत आहे. तर राहिलेलं जे पाणी आहे ते आता आपण टाकून घेणार आहोत. एकदमच पाणी टाकलं तर बऱ्याचदा मिश्रण सैलसर होऊ शकतं, त्यासाठी एकदम पाणी न टाकता असं 2 बॅचमध्ये पाणी टाकायचं. तर आता टाकलेलं पाणी आणि रवा पूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. रव्यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण मोडून काढायच्या आणि एकसारखा रवा तयार करून घ्यायचा. तर बघा, यामध्ये आपण टाकलेलं जे वाटीने पाणी होतं ते प्रमाण अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. पण तरी देखील हा रवा आपल्याला मुरायसाठी ठेवायचा आहे. तर आपण हा रवा 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे रवा पाणी शोषून घेणार आहे आणि नंतर मग आपल्याला थोडंफार जरी पाणी यामध्ये आवश्यकता वाटली तर आपण टाकूयात. तर आता यावर झाकण ठेवते आणि रवा मुरण्यासाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण आपल्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करणार आहोत. तर इथे चटणीसुद्धा आपण आज अगदी साधी सोपी अशी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे एक लहान वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने भरून इथे आपण बारीक पिवळी शेव घेतलेली आहे.
तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत आणि त्यानंतर इथे एक हिरवी मिरची टाकलेली आहे. मिरची थोडी तिखट असल्यामुळे एकच टाकली आणि त्यानंतर लसूण पाकळी फक्त एक टाकलेली आहे, कारण कच्चा लसूण चटणीमध्ये एवढा फारसा आवडीने घरात खात नाहीत, त्यामुळे एकच टाकली. अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि चटपटीत चवीसाठी इथे लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही 2 चमचे दही टाकलं तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता चटणी बारीक करताना आपण यामध्ये 1 वाटी एवढं पाणी टाकणार आहोत. सुरुवातीलाच पाणी टाकल्यामुळे चटणी व्यवस्थित अशी बारीक होत नाही, त्यामुळे इथे बघा मी चटणी बारीक करत असतानाच यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीची ही आपली चटणी तयार झालेली आहे. यामध्ये पुदिना जर असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर बघा आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही मोहरीचा तडका देऊ शकता, पण मी ही चटणी अशीच ठेवणार आहे. यामध्ये कमीत कमी तेलाचा वापर मी करणार आहे. तर ही चटणी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. फक्त यावर वरून कोथिंबीर बारीक चिरलेली मी टाकणार आहे, त्यामुळे दिसायलाही छान दिसते आपली चटणी. तशी तर आपण चटणी बारीक करत असताना यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तर आता आपला रवासुद्धा एकदा आपण चेक करून घेणार आहोत. आपला रवा बघा इथे फुलल्या गेलेला आहे. आता एकदा आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे पाणी जर आपल्याला इथे गरज वाटली तर थोडंफार आपण टाकणार आहोत, पण इथे मला पाण्याची अजिबातही यामध्ये गरज वाटत नाही. मिश्रण जास्तही आपल्याला इथे पातळ करायचं नाही, कारण आपण आज rava uttapam तयार करणार आहोत. तर बघा इथे आपण अर्धा इंच आलं या बारीक खिसणीने खिसून यामध्ये टाकत आहोत. आता इथे आपलं आलं खिसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर इथे मी यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत ती टाकलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण एक टाकलेलं साहित्य या रव्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. बघा हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही इथे चिली फ्लेक्सचा सुद्धा वापर करू शकता, पण त्यामुळे उत्तप्प्याचा रंग थोडा बदलतो, त्यामुळे इथे हिरव्या मिरचीचा वापर मी केलेला आहे. आता आपला उत्तप्पा दिवसभर मऊ राहण्यासाठी यामध्ये चमचाभर तेल टाकलं आणि त्यानंतर चमचाभर एवढं इनो टाकून घेतलेलं आहे. आता यावर आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत. तर 2 चमचे एवढं मी यावर पाणी टाकून घेते आणि पूर्ण इनो आपल्याला यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण इनो टाकल्यानंतर मिश्रण फार जास्त वेळ आपल्याला बाहेर ठेवायचं नाही, लगेच याचे उत्तप्पे करायला घ्यायचे आहेत.
इथे बघा, आता आपण यामध्ये भाज्यांचा सुद्धा वापर करणार आहोत. तर काही मी इथे भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत, तर एकदा त्यासुद्धा बघून घेणार आहोत. तर इथे बघा, मी शिमला मिरची, बीट, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर इथे बारीक अशी खिसणीवर खिसून घेतलेले आहे, काही बारीक अशा चिरून घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे स्वीट कॉर्नचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही म्हणाल आता इथे स्वीट कॉर्न तर उत्तप्प्यामध्ये वापरले जात नाहीत, पण काहीच हरकत नाही, जर मुलं भाज्या खात नसतील तर या पद्धतीने जरूर द्याव्यात. तर आता एक पॅन घेतलेला आहे आणि त्यावर चमचाभर एवढं तेल टाकलेलं आहे. तेल नाही टाकलं तरीही चालेल. 2 इथे चमचे आपण मिश्रण यावर टाकून घेतलेलं आहे आणि अगदी पॅनच आपण हलक्या हाताने हलवत मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता मिश्रण ओलं असतानाच वरून यावर आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या त्यालाच चिटकून अशा राहतात. आता इथे सुरुवातीला मी टोमॅटो टाकून घेतलं, त्यानंतर कांदा, तसंच इथे आपण शिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण इथे कोथिंबीर आणि सर्वात शेवटी इथे आपण बीट टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे सर्व भाज्या एकत्र करून एका भांड्यामध्ये ठेवल्या तरीही चालेल, पण बीटमुळे भाज्यांचा रंग बदलतो, त्यामुळे मी वेगळ्याच ठेवलेल्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने सर्व भाज्या टाकून झाल्या आणि सर्वात शेवटी इथे आपण पावभाजी मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता यावर झाकण आपल्याला ठेवायचं आहे आणि 5 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे उत्तप्पा. गॅसची स्पीड कमीच ठेवलेली आहे. आता आपण उत्तप्पा पलटवून सुद्धा घेणार आहोत, म्हणजे ह्या भाज्यासुद्धा खालच्या बाजूने चांगल्या शिजल्या जातात. तर बघा, आता मी पलटवून सुद्धा तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा काय छान रंग आलेला आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची. यावर परत एकदा झाकण ठेवलं आणि 5 मिनिटाची वाफ काढून घेतली. तर आता बघा, इथे आपल्या भाज्यासुद्धा खालच्या बाजूने शिजल्या गेलेल्या आहेत. तर एकदा उत्तप्पा तुम्हाला पलटवून सुद्धा दाखवलेला आहे बघा. आता आपण काढून घेणार आहोत, राहिलेले असेच करून घेऊयात. तर अशा पद्धतीने सकाळच्या घाईत झटपट तयार होणारा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जाता जाता एक विनंतीसुद्धा आहे की रेसिपी आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका. तुम्ही रेसिपी पाहता आणि लाईक करायला मात्र विसरता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल आणि चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.